Hello, hi friend, कशा आहात तुम्ही? I hope सगळे ठीकच असता. तर माझ्या कुकिंग चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. आणि हो फ्रेंड्स, रिक्वेस्ट आहे की ही जी रेसिपी आहे ना स्किप न करता असाच व्हिडिओ कंटिन्यू पुढे पाहत राहा. आणि व्हिडिओ स्टार्ट करण्याच्या अगोदर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जेवढं होईल तेवढं शेअर करायला पण विसरू नका. बापरे! आत्ता खूप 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 गरमी सुरू आहे. तितकं गरम होते की काही काही कळतच नाहीये. पण असं एवढ्या गरमीमध्ये काहीतरी तुम्हाला थंड असं खावंसं वाटतं का नाही? चला तर मग आपण मी तुमच्यासाठी छान अशी एक रेसिपी घेऊन आलेली आहे. आणि आत्ता सध्याच्याला असं झालंय की इतकं मार्केटमध्ये खूप खूप छान छान असे आंबे अवेलेबल आहेत. तर मी घेऊन आलेले आहे काही आंबे आणि आज मी ठरवलेले आहे म्हणजे तुमच्यासाठी छान अशी रेसिपी बनवणार आहे, ती म्हणजे मँगो आईस्क्रीम. तर तुम्ही इकडे पाहत असाल की सगळ्यात आधी जी आंबे आहेत तर मी इथं धुवून स्वच्छ धुवून घेतलेले आहे, कारण त्याच्यावर पावडर वगैरे असतात, काही जंतू वगैरे पण असतात. ते धुतल्याच्या नंतर कॉटनच्या कपड्याने स्वच्छ धुवून पुसून वगैरे घ्या. नंतर मी पण पुसून वगैरे घेतल्याच्या नंतर काही आंबे कट करून घेतलेले आहे आणि तुम्हाला दाखवत आहे की मी आंब्याचा गर कशा प्रकारे काढलेला आहे, की कुठंही शिल्लक वाया जाणार नाही अशा प्रकारे आपला आंब्याचा गर सगळा काढून घेतलेला आहे. आणि मी ते जवळपास मी तुम्हाला सांगू का, फक्त दोन आंबे शिल्लक ठेवले होते आणि जेवढे आहे ना आंबे सगळ्याचं मी एका प्लेटमध्ये गर काढून घेतलेला आहे. आणि हो बरं का, हा व्हिडिओ अजिबात स्किप करू नका. पहा माझी रेसिपी मँगो आईस्क्रीम मी कशा प्रकारे बनवलेली आहे. फक्त दोन ते तीन जिन्नस घेतलेले आहे, बाकी ह्याच्यामध्ये काहीही ॲड केलेलं नाहीये. आणि हो फ्रेंड्स, इथं मी जे आहे ना अजिबात पाण्याचा वापर केलेला नाही. फक्त जे आहे आंब्याचा जी गर काढून घेतलेला आहे, एका मिक्सरच्या जारमध्ये काढून घेतलेला आहे आणि चवीपुरतं जी साखर आहे ती मी घेतलेली आहे. आणि साखर एकदम क्वांटिटी कमी घेतलेली आहे, कारण आपल्या ज्या आईस्क्रीममध्ये जी व्हिप क्रीम आहे त्याच्यामध्ये भरपूर अशी साखर असते, ते स्वीट असतात, त्यासाठी मी तर साखरेचा वापर कमी केलेला आहे. तर तुम्ही इथं पाहत असाल की मी एका प्लेटमध्ये जे आपला मिक्सरमध्ये आंब्याचा जे गर आहे ना ते काढून घेतलेला आहे आणि फ्रीजमध्ये अर्धा तास असंच आपण ठेवणार आहोत. तोपर्यंत इकडं तुम्ही पाहता असाल की जी आपली क्रीम आहे एकदम वितळून तयार झालेली आहे, जशी मला हवी तशी तयार झालेली आहे. आणि आपली जी क्रीम आहे ना ती एकदम पातळ झाली नंतर आपली क्रीम जी आहे ती एकदम खूप खूप छान अशी परफेक्ट अशी बनते. बर्फाचा डायरेक्ट गोळा घेतला तर ते व्यवस्थित होत नाही, त्यासाठी मी जी माझी क्रीम आहे एकदम वितळून घेतलेली आहे. तर तुम्ही पाहत असाल कशा प्रकारे झालेली आहे.
तर मला जेवढी हवे ना तेवढी मी क्रीम घेतलेली आहे. दुसरीकडे मशीन पण मी लावून घेतलेली आहे. आणि तुम्ही पाहत असाल की एक भांडं घेतल्याच्या नंतर तिथं मी जी क्रीम आहे तर क्रीम भांड्यामध्ये टाकून घेतल्याच्या नंतर सगळं काही पुसून वगैरे टाकलेलं आहे बरं का, वेस्टेज अजिबात घालवलेलं नाहीये, सगळं काढून घेतलेलं आहे. आणि आपल्याला सगळं काढून घेतल्याच्या नंतर इकडं तुम्ही पाहत असाल की सगळं जी आहे ना क्रीम व्यवस्थित घेतलेली आहे. तर आपण बीटर मशीनने ह्याला ना चांगली क्रीम अशी बनवून घेऊया. आणि आपल्याला दोन ते तीन मिनिटं असं चालवत राहायचंय, बंद करायचंय, चालवत राहायचंय, बंद करायचंय. कारण मशीन गरम होती. गरम झाल्याच्या नंतर जी आपली क्रीम आहे व्यवस्थित परफेक्ट अशी बनत नाहीये. ही झाली टिप आपली. आपल्याला अजिबात एकसारखी मशीन चालवत राहायचं नाही, थोडासा ब्रेक घ्यायचा आहे, थोडंसं परत चालवत राहायचंय. तर इकडं तुम्ही पाहत असाल की कशा प्रकारे मी फिरवत आहे. आणि हे पण सांगते, फक्त एकाच डायरेक्शनमध्ये आपल्याला क्रीम जी आहे तर बनवायची आहे. तर कुठेही जी मशीन आहे तर डबल तुम्ही फिरवू नका, दुसऱ्या दिशेने, एकाच दिशेने फिरवत राहा. कारण जी आहे त्याच्यामध्ये स्पंचिंग वगैरे होतात ना, तर कापसागत आपली मस्त अशी क्रीम झाली पाहिजे. तर जवळपास तुम्ही पाहत असाल की माझी जी क्रीम आहे तर खूप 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 छान झालेली आहे का नाही, तर मस्त अशी झालेली आहे. तर तरीही त्याला मी थोडंसं आणखीन थिक होण्यासाठी अजून मी मशीनने फिरवून घेत आहे. आणि फ्रीझरमध्ये काढून घेतल्याच्या नंतर आंब्याचा जे गर आहे तर आपल्या क्रीममध्ये टाकून घेतलेला आहे आणि खूप गडद असं झालेला आहे. बघताच तोंडाला पाणी सुटून बरं का, असला खूप कलर वगैरे खूप छान आणि मस्त अशी माझी क्रीम जी आहे ना एकदम जे आंब्याचा गर पण आहे ते एकदम परफेक्टली झालेला आहे. क्रीम पण छान झालेली आहे. तर आपण ना क्रीममध्ये जे आपलं मँगोचं का गर आहे ना पूर्ण व्यवस्थित एकसारखं करून घ्या. आपली आईस्क्रीम परफेक्ट अशी होत आहे. आणि तुम्ही इथं पाहत असाल की कलर बघा तुम्ही किती छान झालेला आहे. जसा कलर आहे तसा मँगोची जी आईस्क्रीम आहे ना खूप टेस्टी आणि खूप छान लागते खायला. तर नक्की बनवून पहा बरं का आणि मला कॉमेंटमध्ये सांगा की माझी रेसिपी तुम्ही ट्राय केली की नाही बरं का. आणि आपण आपल्या क्रीममध्ये जे मँगोचं गर आहे टाकल्याच्या नंतर आपल्याला परतही एकसारखंच एका दिशेनेही आपल्याला परत फिरून घ्यायचं आहे. का कशाही उलटी बाजू धरायची नाही, कारण जी आपली क्रीम आहे व्यवस्थित होणार नाहीये. त्यासाठी मी तुम्ही इकडे पाहत असाल की पूर्ण एका एकसारखं मी इथं फिरवून घेते.
आणि तुम्ही तर पाहत असाल की आपली जी मशीन आहे दोन मिनिटं मी बंद केलेली आहे आणि पर तुम्ही इकडे साईडला बाजूला पाहत असाल की जी आपली क्रीम आहे व्यवस्थित मिक्स झालेली नाहीये. त्यासाठी मी चमचा घेतलेला आहे आणि त्याच्या साहाय्याने पूर्ण क्रीम जी आहे ते एकसारखी करून घेत आहे. कारण जे आपल्याला क्री आईस्क्रीम बनवायची आहे ना त्यासाठी जी क्रीम आहे ते व्यवस्थित झाली पाहिजे. तर तुम्ही इकडे पाहता असाल की आपली जी क्रीम आहे ना खूप छान झालेली आहे. तर मी आणखीन ह्याला दोन ते तीन मिनिटं अजून फिरवून घेणार आहे. आणि पूर्ण जे आहे ना मँगो वगैरे सगळे एकत्र झाल्याच्यानंतर ह्याला परत मी दोन ते तीन मिनिटं असंच फिरून घेते. कारण मला परफेक्ट अशी क्रीम हवी आहे. कारण माझी जी मँगो आईस्क्रीम आहे ना खूप अशी परफेक्ट झाली पाहिजे. अजिबात रिस्क घेणार नाही मी. त्यासाठी मी परफेक्ट अशी एकदम मस्त अशी क्रीम बनवून घेते. आता आपली जे मशीन आहे ना बंद करून साईडला ठेवूया. आता इकडे तुम्ही पाहत असाल एक भांडं घेतलेलं आहे मस्त आकाराचं. तुमच्याकडे जे हवे जे असेल त्याच्यामध्ये तुम्ही ऍड करू शकता. कशातही तुम्ही आईस्क्रीम बनवू शकता. तिथं मी एक भांडं घेतलेलं आहे आणि त्या भांड्यामध्ये मी जमवणार आहे मस्त आपली आईस्क्रीम. तर तुम्ही इकडं पाहत असाल की जे काय आहे ना थोडं थोडं करून मी व्यवस्थित कनेक्ट म्हणजे व्यवस्थित टाकत आहे. कारण जी आईस्क्रीम आहे ना कुठंही म्हणजे थोडंसं लेवल करून घेतली तर खूप छान अशी होती. नंतर मग वर खाली वर खाली अजिबात टाकायची नाही, आपल्याला व्यवस्थित टाकून घ्यायची. तर ह्या भांड्यामध्ये जेवढं काय बसणार आहे तर शक्यतो माझी अशीच आहे की पूर्ण ह्या भांड्यामध्येच बसावा. कारण गेल्या वेळेस मी बनवली होती कस्टर्डची आईस्क्रीम तर मला दोन भांडे घ्यावा लागले होते. पण मला आता ह्याच भांड्यामध्ये मला बसवायची आहे. तर परफेक्टली अशी माझी जी मँगो आईस्क्रीम आहे ना बरोबर एवढ्या भांड्यामध्ये पूर्ण असं व्यवस्थित बसलेली आहे. तर एक लेवल करून घेत आहे. आणि मी थोडंसं टेस्ट केलं तर खूप खूप छान अशी आपली जी मँगो आईस्क्रीम आहे ना घरच्या घरी इतकी छान झाली की काही सांगायलाच नको. आणि तिकडं तुम्ही इकडं पाहत असाल की जी काही लेवल आहे ते व्यवस्थित एकसारखी करून घेत आहे. आणि नंतर एकदम मस्त अशी फिनिशिंग करून घेत आहे. आणि जी काही शिल्लक राहिलेली आहे ते पण ह्याच्यामध्ये मी सगळे टाकून घेणार आहे. आणि सगळी जी आईस्क्रीम आहे एका भांड्यामध्ये बसून गेलेली आहे. आणि काही मँगोचे तुकडे मी इथं कट करून घेतलेले आहे. तुम्ही इकडे पाहत असाल की जे आहे ना ते व्यवस्थित म्हणजे टाकून देत आहे. कारण कळलं पाहिजे की मँगोची आईस्क्रीम आहे का नाही ते. मस्त असं मँगो आईस्क्रीमसाठी मी मँगो जी आहे तुकडे तुकडे करून घेतलेले आहे ना ते ह्याच्यावरती आईस्क्रीमवरती ठेवलेलं आहे. आणि नंतर मी ह्याला जवळपास आहे ना एक रात्रभर असंच ठेवणार आहे. कारण आपली आईस्क्रीम एकदम परफेक्टली सेट झाली पाहिजे.
मँगोचे स्लाइस टाकल्याच्या नंतर इकडे तुम्ही पाहता असाल की जी मी थोडंसं टॅप करून घेते, कारण जी आहे खालची लेवल परफेक्टली अशी एकदम एकसारखी लेअर तयार झालेली पाहिजे. लेअर म्हणजे एकदम व्यवस्थित बसली की खूप छान आईस्क्रीम आपल्याला काढता येईल. ह्यासाठी मी एकदम परफेक्ट अशी बनवून घेतलेली आहे. आणि आपली जी मँगोची रेसिपी आहे ना खूप छान झालेली आहे. आणि आता ह्याला मी ठेवणार आहे फ्रीझरमध्ये जवळपास बारा ते तेरा तास म्हणलं तरी काही हरकत नाही, कारण आपली आईस्क्रीम परफेक्टली अशी उन्हाळा खूप कडक आहे, त्यासाठी लगेच काही होत नाही, तर त्यासाठी मी ते रात्रभर असंच ठेवणार आहे. आणि हा व्हिडिओ आहे ना दुसऱ्या दिवशीचा आहे. आणि तुम्हाला एक सांगते, विषय असा झाला की आमच्याकडे लाईटच गेली, त्यासाठी हा जी ही जी रेसिपी आहे ना तर दुसऱ्या दिवशीचा आहे. तर मी एवढा काही नीट मला काढायला जमलं नाही, पण थोडासा व्हिडिओ काढला, तुमच्यासाठी शेअर केला, कारण माझी आईस्क्रीम जी होती ना ती थोडीशी वितळली होती, तरीही माझी आईस्क्रीम खूप खूप छान झाली. आणि फायनली माझी मँगो आईस्क्रीम बनवून तयार झालेली आहे. एका बाउलमध्ये काढून तुमच्यापुढे सर्व केलेलं आहे. तर माझी ही रेसिपी कशी वाटली नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ इथेच मी एंड करते. ज्यांनी ज्यांना हा माझा व्हिडिओ पाहिला असेल त्यांचा मनापासून आभार मानते. हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. अशा छान छान रेसिपी तुमच्यासाठी मी घेऊन येत जाईन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. सर्वात महत्त्वाचं, खात राहा. Bye, take care.